हॅलो, नमस्कार. मी पूजा MP house क्वीनमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मी पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे मराठी ब्लॉग. आणि बघा, हे बघा, मी कटिंग करत आहे, कारण की मला आहे ना हे खूप 15 दिवस पहिल्याची ऑर्डर होते, पण मी काही करू शकली नाही घरातल्या अन्य कारणामुळे आणि काही दुसऱ्या रिझनमुळे मला हे करता आले नाही. पण आता कसं नवरात्री सुरू होते आणि त्याच्या पहिले त्या लोकांना पाहिजेतच नाही या सगळ्या वस्तू, कोणाच्या इथं काय राहते, कोणाच्या इथं काय नाही. आणि बाहेर पाणी पडलं ना तर मला इतका कंटाळा येतो ना मग कामं करायचं म्हटलं की. आणि कधी बी मी हमेशा बघितलं, जेव्हा पण मी सिलाईचा विचार करते ना तर बाहेर पाणी येते. मी काय करू मला काही समजत नाही. मी ह्या कंटाळली मी ह्या कामाने. बघा, मी अशा प्रकारे हे ब्लाऊजची कटिंग केलेली आहे आणि मग मी म्हटलं फटाफट मी हे ब्लाऊज वगैरे शिवून वगैरे घेते, कारण की रात्री वाजत होते 12, 12 वाजले होते तोपर्यंत माझे दोनच ब्लाऊज झाले. लय दिवसानंतर बसल्यामुळं माझ्या हाताची थोडीशी स्पीड कम झालेली आहे. रोज कधी सुरुवात केली ना करायला तर रोजचे 5-6 ब्लाऊज कुठंच जात नाही. आणि मग मी हे ब्लॅकवाला आणि एक ते वाईन कलरचं होतं वाटते ते तयार केले. हे दोन ब्लाऊज माझे तयार झालेले आहे. जे काम सांगितलं ते तर करायचं नाव नाही आणि 12 वाजले तरी त्यांना झोपायचा पत्ता नाही. 12 वाजता त्यांची मस्ती चालू होती. 12 वाजता आपले जे ब्लॉग होते ना, जे करतात ते व्हिडिओ वगैरे बनवतात ते लावले आणि त्याच्यावर डान्स त्यांचा चालू होता. मी म्हटलं मशीन बाहेर न्या रे, तर ऐकायला कोणीच तयार नाही. बघितलं हे यांची हसी मजाक. आणि ते मला चिडवत होते, जय गजानन मंडळी, जय गजानन मंडळी करून, मंडली करून असे चिडवत होते ते मला. बघलं, हा बघा, हा आला एक हिरो. <laughs>
मम्मी एक बार मेरा मेरा मम्मी मेरा।
आता नाचणं कुदणं झालं आणि मग काय, मग भूक लागली रात्री. मम्मी कुछ अच्छा चटपटा बनाव, भेल बनाव.
चम्मच.
रात्रीचे 12 वाजले, मी आता पपिता कापत आहे.
एक नंबर लगता है ना पपीता. अगर आपको पपीता अच्छा लगता है तो लाल दिल दीजिए, अगर नहीं अच्छा लगता तो काला दिल दीजिए.
लाल दिल भेजिए, काला दिल भेजिए.
और अगर आपको दाल और राइस अच्छे लगते हैं तो आपको लाल दिल भेजिए, नहीं अच्छे लगते हैं तो पर्पल दिल भेजिए. <laughs> पर्पल. हमें एक ले लूँ, एक बाइट ले लो.
ले लो. ये पापा को दे क्या और दाल चावल दे क्या, है ना?
गाइस, अगर आपका पपीता अच्छा लगता है तो काला दिल भेजिए.
बस एक ही बात बोल रहा है बार बार, काला दिल पहुंचाइए, लाल दिल पहुंचाइए. हाँ.
गाइस, आपसे पूछूं, आज मेरी हेयर स्टाइल कैसी लग रही है? अच्छी लग रही तो लाल दिल भेजिए, घटिया लग रही तो काला दिल भेजिए.
मार खायचा आहे वाटतं तुला. लाल दिल भेजे आणि काला दिल भेजे. दाल राइस. नीचे से प्याज निकाल के देख.
कितनी एक?
हाँ, देख. और वो भी दे दे निकाल के.
लहसुन.
लहसुन नहीं, लहसुन डलता है इसके अंदर.
ओ, भूल गया था, भेल बन गई. क्या क्या?
एवढी रात झाली, एवढ्या रात्री त्यांना भेल खायची आहे.
बनाना क्या चाहिए?
अंदरून ते काढ.
काय?
मुरमुरे काढ.
मुरमुरे.
परमल निकाल ना.
किधर है?
बघितलं, मुरमुरे त्यांना समजतच नव्हते काय आहे मुरमुरे आणि परमल. आम्ही कांदा, टमाटर आणि ककडी वगैरे ही कट केली, थोडासा सांबार वगैरे आणि हे शेव आणि हेच टाकले. आता माझ्याकडं दुसरं सामान नव्हतं नुकती वगैरे टाकायला, म्हणून जे घरात होते त्या प्रकारे अशा प्रकारे ही भेल केली आणि यांना दिली. यांची सगळ्यात फेवरेट वस्तू आहे म्हणजे भेल. श्रीला तर खूप आवडतो भेल, है ना श्री? मग रात्री मी भांडे नाही भरवले, आता एवढी रात झाली, काय करू. यांना मी पपिता दिलेला आहे. ते म्हणता आम्ही हे नाही खात, कुटार खाणं म्हणतात ते, कुटार खाणं आम्ही नाही खात, पण आम्हाला आवडती. हा दुसऱ्या दिवशी सकाळी झोपेतून उठल्यावर श्री आयुष सकाळी शाळेत जात होते.
अच्छा ही अच्छा, अच्छा ही होता है अगर जी ना रहा.
ले अप्पू, अप्पू. से थोड़े थोड़े में चालू कर
चाय गिर गई थोड़ी.
नाश्ता.
मीठी है.
चाय गिर गई थोड़ी सी.
रुको मैं
चेन तो लगा लगी है.
हाँ.
चेन लगती नहीं कभी.
अरे, वो टेढ़ी हो जाती है हर वक्त.
7:30 बज रहे. बस तिचं तेच चालू होतं. गाईज, किसकी पढाई अच्छी लग रही, लाल दिल भेजे न काला दिल भेजे. म्हणून मी त्याचा आवाजच म्यूट केला. मग त्याचं ऐकूच नाही दिली बकवास कोणाला.
Garden.
जीभ अच्छी भी है और बुरी भी क्यों है, बताऊँ? क्योंकि जीभ कभी कभार मीठी अच्छी बात बोलती है, जैसे कि आप कितने अच्छे लग रहे हो, ऐसे बात करते हो. और अगर जीभ बुरी हो तो जीभ गाली भी दे सकती है कभी कभार. जीभ इतनी बुरी है, इसलिए जीभ को कभी मत करना. Bye bye.
Some it is it is.
त्यांचा शाळेचा टाईम झाला आणि ते दोघं जण मग निघून जातील. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा. उद्या भेट.